छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. माझे सर्व बंधुतुल्य मित्र, व्यासपीठावरील माझे मान्यवर भोसले सर असतील, आमचे जितू काका, सनी शेठ, विका विराज कोळी, सुजितजी आहेत, शेखर गोडके साहेब आहेत आणि इतर माझे रक्षक प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सर्व माझे बंधुतुल्य मित्र. आपल्या रक्षक प्रतिष्ठानची सदर बाजार येथे ऑफिस सुरू करण्याचं सर्वात प्रामुख्याने कारण असं आहे की ज्यावेळेला आता इलेक्शन झालं, इलेक्शन म्हणजे काही लोकांना तिकीट न मिळाल्यामुळे आमचे काही मित्र इलेक्शन अपक्ष उभे राहिले. आमच्या सुजितजीच्या आई आणि मयूर म्हणजे आमचे गुरुदेव कांबळे हे अपक्ष उभे राहिले. अपक्ष उभे राहिल्यावर सदर बाजारमध्ये तुम्हाला एक सर्वांना माहीतच असेल, इलेक्शन आलं की कोणी कोणी काही आश्वासनं देतात, काही घोषणा करतात, पण मी राजकीय नाहीये. मी माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचा एक मावळा आहे, एक त्यांचा साधा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी महाराज साहेबांची शिकवण मला जशी आहे त्या प्रमाणात मी समाजामध्ये वावरतो. त्याप्रमाणे सदर बाजारमध्ये ज्या वेळेला प्रचार यंत्रणा सुरू झाली त्यावेळेला मी माझ्या सदर बाजारमधील माझ्या माता भगिनींना, माझ्या मित्रांना, सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना एक वचन दिलं की माझे दोन उमेदवार म्हणजे माझ्या सुजितची आई, आमच्या मातोश्री आणि गुरुदेव, तुम्ही याला निवडून द्या. मी सदर बाजारमध्ये माझ्या सदर बाजारमधल्या नागरिकांसाठी एक ऑफिस सुरू करेल. त्यावेळेला माझे लहानपणाचे मित्र वैभव पोद्दार, मी पलीकडे आमचे शशिकाका आता आहेत बघा, येऊन गेले. तर शशिकाका धुमाळ पलीकडे त्यांच्या घरी आम्ही लहानपणी भाड्याने राहायला होतो. त्यावेळेला माझं शिक्षण झालं सेंट पॉल स्कूलला. त्यावेळेला सेंट पॉल स्कूलवरून असं या रोडने जायचो. त्यावेळेला वैभव पोद्दार इथे त्यावेळेला शॉप होतं व्हिडिओचं, म्हणजे कॅसेटचं वगैरे. तर त्यापासून माझे म्हणजे शाळे ज्याला ज्यावेळेला होतो मी आठवी नववीला, तेव्हापासून वैभव पोद्दार माझे मित्र आहे. तर त्यावेळेला वैभव पोद्दार स्वतःहून बोलले, दादा माझं एक ऑफिस सुरू आहे इथे, इथे काहीच आता आम्ही करत नाहीये, तर तुम्ही कृपया करून इथे ह्याच कार्यालयामध्ये आपण एक तुमचं कार्यालय चालू करू. तर वैभव पोद्दारने सांगितल्याप्रमाणे आपण माझ्या सदर बाजारमधील नागरिकांच्या सर्व गैरसोय काय जे होत असेल त्यांच्या सुविधांसाठी, त्यांच्या रोजगारांसाठी किंवा त्यांच्यावर जे काय अन्याय होत असतील किंवा काय होत काही काही काय एक्स वाय झेडसाठी सर्वांसाठी आपण हे कार्यालय चालू केलेलं आहे. हे कार्यालय जिल्ह्यासाठी नाही, फक्त सदर बाजारमधील लोकांसाठी आपण स्पेशल हे कार्यालय चालू केलेलं आहे.
या कार्यालयामधून कोणाला रोजगाराचा, आता काय होतं, मी बाहेरगावी असतो, शनिवार रविवार किंवा सोमवार तीन दिवस मी साताऱ्यामध्ये असतो. बाकी मी व्यावसायिक माणूस आहे. तीन दिवस सातारा, पुण्यामध्ये माझं ऑफिस आहे, मुंबईमध्ये ऑफिस आहे, दुबईमध्ये ऑफिस आहे. त्यामुळे कामानिमित्त माझा खूप प्रवास स्पीडमध्ये असतो, कारण दोन तीन दिवस मी इथे थांबतो, त्यानंतर पुन्हा पुण्याला जातो, पुण्यावर मुंबईला जातो. काही वेळा तर म्हणजे जे माझं यश दिसतंय किंवा जे मी यश कमवलंय माझ्या आशीर्वाद महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे, ते त्या यश कमवण्यामागे माझ्या आईचा आशीर्वाद, माझ्या महाराजांचा आशीर्वाद, माझ्या वडिलांचा आशीर्वाद आणि माझ्या बायकोचे साथ, याच्यामुळे मी सगळं साध्य करू शकलो. कारण मी आठ आठ दहा दहा दिवस माझ्या बायका मुलांचे चेहरे पण बघता येत नाहीत. ज्यावेळेला मी परदेशामध्ये पाच वर्ष व्यवसायानिमित्त होतो तर सहा सहा महिने आठ आठ महिने मी लहान लहान माझ्या मुलांच्या तेव्हा मुलं लहान मुलांचे चेहरे पण मला बघता आले नाहीत. आणि व्यवसायामध्ये इतका मी गुंतलो गेलेलो आहे की लहानाची मुलं मोठी कशी झाली मला कळालंच नाही. ठीक आहे ना, मुलं बघतोय रोज, पण त्यांना मला वेळ देता आला नाही. मुलांना मुलं कधी मोठी झाली मला कळालं नाही. माझा एकच उद्देश आहे की कष्टाने पैसा कमवायचा, मोठं व्हायचं आपण, आणि मी मोठं होतो त्याच्याबरोबर माझ्या मित्रांना, माझ्या सातारकरांना, सर्वांना मोठं करायचं आहे मला. मी राजकीय नाही आहे, त्यामुळे खोटे आश्वासन द्यायचं मला आवश्यकता नाही. आता काही इलेक्शन नाही आहे, इलेक्शनमध्येही मी खरे आश्वासन दिलेले आहेत आणि ज्या ज्या आश्वासनं दिले ते सर्व आश्वासनं मी वचननामा केलं. त्यावेळेला लोक आश्वासन काढतात, मी वचननामा काढलेला आणि त्या वचननामा जे काय मी वचन का दिलेले ते सगळे वचननामामध्ये जे आहे ते सगळं मी पूर्ण करणार आहे. त्याचाच एक भाग होता सदर बाजारच्या माझ्या माता भगिनींसाठी, पुरुषांसाठी, गावकऱ्यांसाठी ऑफिस. ते ऑफिसचं मी आज उद्घाटन चालू केलं. ते ऑफिस सातही दिवस म्हणजे महिन्याचे तिसरे दिवस चालू असेल, फक्त ऑफिस संध्याकाळी चालू राहील. संध्याकाळी, कारण दिवसभर कोण येत नाही, दिवसभर थांबण्यापेक्षा संध्याकाळी सहा वाजता ऑफिस राहील. सहा ते साडेनऊ वाजेपर्यंत ऑफिसचं कालावधी राहील. ज्याला कोणाला नोकरीची गरज आहे त्यांनी इथे ऑफिसमध्ये माझे मित्र आहेत वैभव शेठ आणि अजून एक दोन जण मी इथं नेमणूक केलेली आहे, तेही आपल्या सदर बाजार वॉर्डमध्येच आहेत. इथं ऑफिसमध्ये यायचं, त्यांनी तुमचा सीव्ही रिझ्यूम आहे तिथं द्यायचा, किंवा काही काम असेल तर इथं तुम्ही यायचं, तिथं तुमचं काम असेल तिथं स्वरूप तिथं समजून सांगायचं आणि पुढच्या काही कालावधीमध्ये तुमचं काम सगळं पूर्ण करणार. त्यासाठी मी तीन मुलं दुसरी नेमणूक केलेली आहेत, जेणेकरून तुमचं समजा तुम्ही इथं काम इथं आणून दिलं तर तुम्हाला पुन्हा माझं काम झालं का हे बघण्यासाठी तुम्हाला ऑफिस यायची गरज नाही. माझी मुलं, माझे मित्र, माझे कार्यकर्ते तुमच्या घरी येणार आहेत. हे तुमचं काम झालंय किंवा ह्या या कामामध्ये हे पूर्तता पूर्तता अजून करायची किंवा हे डॉक्युमेंट पाहिजेत, किंवा ह्या म्हणजे कसं असतं की आता तुम्ही आठवी नववा नऊ नववी नापास, तुम्ही म्हणणार मला दुबईमध्ये नोकरी पाहिजे, देतो, तेही दुबईमध्ये नोकरी देतो, पण हेल्पर म्हणून नोकरी द्यावी लागेल. ज्याचा शिक्षणाचा दर्जा आहे, ज्याचं शिक्षण ज्याप्रमाणे झालेलं आहे त्याप्रमाणे मी नोकरी देतो. शंभर टक्के नोकरी देणार, नोकरी देणार. व्यवसायासाठी मी सल्ला देणार, कुणाला व्यवसाय करायचे असतील, कारण आज अनेक तरुण पिढी आहे, त्या इंटरनेटची दुनिया आहे, सोशल मीडियाची दुनिया आहे, याच्यामध्ये अनेक लोक, अनेक छोटी मुलं हुशार आहेत. त्यांना प्रत्येकाला आपण त्यांनी काय कल्पना असतील, काय आयडिया असतील मला सांगा तुम्ही, त्यांनाही आपण मदत करू. अनेक इन्व्हेस्टर माझ्याकडे आहेत, त्यांनाही आपण मदत करू. हे सगळं करत असताना हे तर आपण सामाजिक काम करतोयच. आपण आता सकाळी महाराज साहेबांना गेलेलो. महाराज साहेबांना जाण्याचं आज कारण होतं की आपण दुबईमध्ये दुबईमध्ये ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपली एकोणीस तारखेला, पण दुबईमध्ये शनिवार आणि रविवार असं बघून आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करायला लागतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती दुबईमध्ये साजरी करायच्या अगोदर एक महिना प्रोसेस आहे सगळे. प्रोसेस म्हणजे कोण वक्ता आहे त्याचं पण लायसन काढावं लागतं, त्याचीही परमिशन घ्यावी लागते. कोणत्या स्कूलला घेणार त्या स्कूलची परमिशन, अनेक परमिशन आहेत. त्या परमिशन पूर्ण करायला कमीत कमी एक महिना लागतो. आणि चौदा ते येणे येणे येणाऱ्या चौदा तारखेला आता लोक काही पाश्चिमात्य संस्कृती आले ते काय व्हॅलेंटाईन डे साजरे करतात, पण दुबईमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतोय चौदा तारखेला. आणि तिसरं वर्ष आहे आपलं, तिसरं वर्ष. आणि हे मला खूप आनंद होतोय. आपण नाशिकमधून एक टीम तिथं प्रशिक्षक पाठवले, ते माझ्या दुबईच्या आपल्या मराठी मुलांना, मुलींना, लहान लेकरांना आपण तिथे लाठीकाठीचं प्रशिक्षण देतो. आता आपलं प्रशिक्षण रोज चालू आहे. आणि ते चौदा तारखेला शिवछत्रपतींना मानवंदना देणार आहेत. सत्तर पंच्याहत्तर लोक आहेत मुलं मुली म्हणून, आणि त्या लोकांना काहीतरी आपल्याकडून बक्षीस द्यावं म्हणून आपण सर्टिफिकेट काढले प्रतिष्ठानचे. त्याच्यावर माझे देव श्रीमंत छत्रपती उदय महाराज यांची सकाळी स्वाक्षरी घेतली, त्याच्यावर त्यांच्या सहाय्य केल्या त्यांनी. आणि स्वाक्षरी केलेले सगळे उद्या माणूस हे दुबईला पाठवतोय. आणि ते सर्व सर्टिफिकेट्स ज्या लोकांनी शिवप्रभूंना मानवंदना दिलेली आहे त्या सर्वांना आपण ते सर्टिफिकेट देतो तिथे. आणि जे आपण प्रतिष्ठान आहे, रक्षक प्रतिष्ठान जे चालू केलं याच्यामध्ये आपण कोणाचंही आर्थिक योगदान घेत नाही. जे आपण जे आपले पदाधिकारी आहेत हे सर्वांच्या स्वखर्चातून कष्टाने कमवलेल्या पैशातून आपण हे प्रतिष्ठान चालवतो. आता त्याच्याबरोबर सकाळी महाराज साहेबांना गेलो त्यावेळेला महाराज साहेब प्रेसनोट तयार करत होते. मी गेलो, महाराजांचा नेहमीप्रमाणे आशीर्वाद घेतला, महाराज साहेब मला शेजारी बसा बसलो तर महाराज साहेब प्रेसनोट तयार करायचं करायला चालू होतं. प्रेसनोट कशासाठी? आदरणीय अजितदादांचा देहावसान झाला ॲक्सिडेंटमध्ये, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. तर माझ्या देवाचं किती मोठं मन बघा की माझा वाढदिवस साजरे मला करायचं नाही म्हणले, आपल्याला त्यांना अजितदादांचा देहावत झालाय. माझा वाढदिवस आज कॅन्सल करायचा. महाराज साहेबांनी प्रेस नोट काढली, पत्रकार बंधूंना सर्वांना प्रेस नोट मिळाली असेलच. म्हणजे माझ्या दैवताचे विचार बघा कसे आहेत, हे त्यांचेच विचार आपण गावोगावी पोहोचवतोय. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आता एक खूप मोठं नियोजन केलेलं, ठरल्याप्रमाणे आपण पोहे नाक्यावर फटाचे काही आतषबाजी करणार होतो, तेही सगळे कॅन्सल केले, सगळे होर्डिंग्स कॅन्सल केले. आणि मला सांगण्यास एक आनंद होतोय की माझ्या सदर बाजारवासियांसाठी, माझ्या साताऱ्यासाठी किंवा माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी आपण एक गाडी बुक केलेली आहे. जी गाडी गावोगावी जाणार, जे जिथं रक्षक प्रतिष्ठानच्या शाखा आहेत त्या शाखेत जाणार आणि सर्वांना जे काय लोक असतात तिथले, आता ठीक आहे तुम्ही आम्ही ब्लड टेस्ट करतो, आपण शहरात राहतो किंवा लोकांना माहिती आहे, चला टेम्परेचर जरी आलं, ताप जरी आला तरी डॉक्टर सल्ला देतात की ब्लड टेस्ट करा, कारण ब्लड टेस्ट केल्याशिवाय कळतच नाही मलेरिया, डेंग्यू का नॉर्मल ताप आला, टेम्परेचर नॉर्मल आहे, काहीच कळत नाही. त्यामुळं आपण जातो. पण ग्रामीण भागातले काही लोक आहेत किंवा काही लोकांना सातही दिवस काम करतात, संडेला फक्त रविवारी सुट्टी घेतात, असे काही लोक आहेत, मजूर वर्गाचे लोक आहेत, म्हणजे चारशे चाळीसमध्ये काही लोक आहेत की जे कायमस्वरूपी कामच करत असतात. तर अशा लोकांसाठी आपण ती गाडी घेतलेली आहे. ती चोवीस तारखेला आपल्याला आता त्याचा लोकार्पण सोहळा करता येणार नाही. महाराजसाहेबांचा वाढदिवस संपल्यानंतर महाराजसाहेबांची वेळ घेऊन आपण त्या गाडीचं लोकार्पण सोहळा घेणार आहे. ती गाडी गावोगावी जाणार, ज्याला कोणाला ब्लड टेस्ट करायच्या त्या फ्री ऑफ कॉस्ट आपण त्यांना पंधरा मिनिटात ब्लड टेस्ट करून देणार आहे. त्याचा सर्व खर्च रक्षक प्रतिष्ठान करणार आहे. त्याच्याबरोबर ती थोडी छोटी गाडी आहे, ही गाडी आहे ती म्हणजे बॅटरीवर चालणारी गाडी आहे ती. आता ती गाडी माझ्या ठोसेकरला जाणार नाही, माझ्या सज्जनगडच्या लोकांकडे जाणार नाही, माझ्या पाटण तालुक्यात खोऱ्यात जाणार नाही किंवा वाई तालुक्यात मांढरदेवीसारख्या वर जाणार नाही गाडी. अशा ठिकाणी आपण एक मोठी ते दुसरं पण किट घेतलेलं आहे, जेणेकरून ते किट दुसऱ्या आपल्या फोर व्हीलरमध्ये ठेवता येईल आणि ते किट गावोगावी पाठवता येईल आणि तिथेही त्या लोकांचं ब्लड टेस्ट करता येईल. कारण ज्यांना गरज आहे, जी लोक दोन दोन तीन तीन महिने शहरात येत नाही, सहा सहा महिने शहरात येत नाहीत, कारण गावोगावी आता दहा पंधरा दहा पंधरा वाड्या मिळून एका ठिकाणी बाजारपेठ झालेली आहे, त्या ठिकाणी बाजार बाजारासाठी लोक जातात, शहरामध्ये येत नाहीत काही लोक अनेक. तर अशा लोकांसाठी आपण ते किट घेतलेले आहे. दुसरं, आपण आता तुमची आमची सर्वांचीच मुलं आहेत, आपण कोणत्याही मुलांचं जे छोट्या मुलं आहेत आपल्या त्यांना आपण त्यांचं ब्लड टेस्ट करत नाही. तर त्या मुलांसाठी आपण स्कूलमध्ये फॉर एक्झाम्पल आता ही अण्णासाहेब कल्याणी शाळा आहे, अण्णासाहेब कल्याणीमध्ये आठ दिवस ते मशीन ठेवणार आपण, तिथल्या सगळ्या लोकांचं घेणार आपण, त्यांना डाएट प्लॅन देणार, कारण त्या मुलांना डाएट प्लॅन देणं गरजेचं आहे. आपण त्यासाठी आपण डाएट प्लॅन देतो. कल्याण अण्णासाहेब कल्याण झालं, सयाजीराव विद्यालयात देणार आपण, तिथून झालं दुसऱ्या शाळेत देणार, तर ते पण मशीन आपण घेतलेले, बुक केले, तेही मशीन येते. तर तिन्हीचं ती गाडी, एक छोटं किट आणि ते मशीन, या तिघांचंही लोकार्पण सोहळा आपण महाराजसाहेब महाराजसाहेबांचा वाढदिवस संपला त्यानंतर आपण लोकार्पण सोहळा घेणार.
त्याच्यानंतर मध्ये आपण गुटख्याचं आंदोलन घेतलं. गुटख्याचं आंदोलन करताना अनेक लोकांनी साथ दिला, पण तुम्ही नीट विचार करा, पत्रकार पण तुम्ही बसलाय, विशालजी तुम्ही आहे, सागर तुम्ही आहे, आपण जे छोटे व्यवसायिक आहेत त्यांना आपण टार्गेट नाही केलं कधी, की त्यांच्याकडे आपण चेक नाही कधी केलं. आपला अधिकार पण आहे त्यांना चेक करायचं, पण मला छोट्या व्यावसायिकाच्या हातावर पोट आहे अशा लोकांना मला टार्गेट करायचं नाही. जे लोक साठा करतात, जे लोक कर्नाटक साईडली ज्या गाड्या येतात, मध्ये मी डिक्लेअर केलं, अजूनही सांगतो, अशा लोकांचं काय माहिती असेल तर मला कळवा, त्यांना अनोन लोकांनी कळवा, नंबरही सांगू नका, त्या लोकांना बक्षीस देतो मी, पण मला हे रोखायचंय. कारण मध्ये मी चारशे तर त्या भगिनी बसले, चारशे बेचाळीस मध्ये मी रक्षक प्रतिष्ठानची शाखा ओपनिंगला गेलो तेव्हा तिथे बसलेत भगिनी, त्या त्या मला बोलल्या की दादा हे व्यसनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि हे प्रमाण मेट्रो सिटीमध्ये होतं, पुण्या मुंबईमध्ये होतं, पण हे सगळं आपल्या जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. तुमच्या आमच्या घरात याला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं मी बुधवारी एस पी साहेबांना निवेदन देणार आहे आता येणाऱ्या बुधवारी की गुटखा बंदी तर कराच, पण त्याच्याबरोबर ज्याची गरज आहे आता गांजा बंदीची, आणि काय छोट्या टॅबलेट्स पण मिळतात, त्याचं नाव मला माहित नाही एवढं, कारण त्यात मी त्या क्षेत्रात माझं नाही आहे, कारण मला मी निर्व्यसनी माणूस आहे, त्यामुळे काय टॅबलेट्स पण आहेत, काय त्याला म्हणतात माहिती आहे काय? हा? म्हणतात गोळी म्हणतात बघा. त्या गोळी खाल्ल्यावर काय होतंय की किती रुपयाला गोळी मिळते माहित नाही. सागरजी पण निर्व्यसनी होते, त्याला बी विचारलं काय माहिती. तर ती होते काय, ती नशेरीची गोळी गोळी खाल्ली ना ती, की त्यांना ते चंद्रावर नाही, त्याला चंद्राच्या वर गेल्यासारखं लोकांना वाटायला लागले. कारण क्रिमिनल क्राईम वाढलेला आहे आणि कोणतेही क्राईम ऍक्टिव्हिटी, कोणतेही गुन्हा करताना त्या गोळ्या खाल्ल्यावर त्याचं ओव्हर डेअरिंग वाढतंय मुलांचं. आणि त्या मुलांना दुर्दैव माझं की आईला काय उलटं बोलतोय, वडिलांना काय उलटं बोलतोय आणि काय गुन्हा करतोय हे कळतच नाही त्यांना, कारण त्या नशेमध्ये ते चंद्रावर गेलेले असतात. त्यामुळे मी निवेदन देणार त्यावेळेला की बाकीचे व्यवसाय असतील, मला काय बोलायचं नाही, प्रत्येकाच्या हातावर पोट आहे, करू द्या व्यवसाय बाकीचे, पण जे नशेली पदार्थ आहे ज्यांनी समाजाला, तरुण मुला मुलींना धोका आहे, अशा मुलांना मुलींना आपण आता रोखलं पाहिजे. तुम्ही कास साईडला, यवतेश्वर साईडला कोण जात असाल तुम्ही नीट चेक करा, कारण काही लोक पुण्या मुंबईला सगळे जात नाहीत. मला कोणत्या कॉलेजचं नाव घ्यायचं नाही, त्या कॉलेजच्या बाहेर बसल्यावर मुलं तर सिगरेट ओढतातच, मुली सिगरेट ओढतात. आणि सर्वात दुर्दैव बाब, आपल्या मोबाईलला बॅक कव्हर असतो ना, मागचा कव्हर, त्या कव्हरच्या आतमध्ये गांजाच्या पुड्या ते गांजा सगळे ठेवले असतात नशेली पदार्थ. हे दुर्दैव लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही, त्यामुळे हे आपलं रोखणं गरजेचं आहे. कास साईडला जर तुम्ही गेला तर अकरावी बारावीच्या मुलं सोडून द्या, मुलीही सिगरेट पिताना ते अनेक वेळा मी पाहिलेलं आहे. हे पाहताना फार वाईट वाटतं. ठीक आहे, आता हे सिगरेट सारखा पदार्थ, दारू सारखं हे शासनाला रेव्हेन्यू मिळतो ते चालू आहे, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही.
पण जे शासनाला रेव्हेन्यू नाहीये की जे नशेचे पदार्थ एकदम धोकादायक, एकदम घातक आहेत, जे घेतल्यावर एकदम मुलांचं आयुष्याचं वाटोळं होत आहे आणि कोणत्याही आई वडिलांना आपल्या मुला मुलीचं वाटोळं झालेलं कधीच आवडणार नाही, लक्षात ठेवा. हे आपण पोलीस प्रशासनाने मी त्या दिवशी निवेदन दिल्यावर त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, पत्रकार बांधव तुम्हाला माझी विनंती आहे की हे आपण कुठेतरी तुम्ही मला साथ द्या, हे आपण कुठेतरी रोखलं पाहिजे, आपल्या घरापर्यंत येईल. आज तुमच्या मुलं माझी मुलं ही व्यसन करतील, परत कळणारही नाही. व्यसनाधीन जेव्हा जास्त होतात त्यावेळेला आपल्याला कळतं की आपला मुलगा खूप व्यसनाधीन झालाय म्हणून. आणि व्यसन करताना मग कुठूनही पैसे अरेंज करतात, आई वडिलांना खोटं बोलतात, आई वडील कष्टाने करतात, कमवतात पैसे, काही तर हातावर पोट काढायचं. आणि अशा लोकांनाही मुलं खोटं बोलतात, पैसे घेतात आणि त्याप्रमाणे व्यसनाधीन झालेले आहेत. हे कुठंतरी आपण सगळ्यांना रोखलं पाहिजे, लक्षात ठेवा. मला हे तुम्ही सर्वांनी प्रामाणिकपणा साथ द्या. आता हा झाला गुटखा बंदी, गांजा बंदी, त्यांची कुठला म्हणता का फंटा काय ते त्याच्यावर बंदी आपण तिथं आपण एस पी साहेबांना निवेदन देणारच. त्याच्याबरोबर आपण काही आता प्रतिष्ठानच्या माध्यमातून, मला प्रतिष्ठानच्या माध्यमातून मला कोणतं कुठं काय भांडणं मारामारासाठी आपण प्रतिष्ठान काढलेलं नाही, लक्षात ठेवा. हे फक्त माझं देव श्रीमंत छत्री उदय महाराजांच्या आशीर्वादाने हे प्रतिष्ठान आपण काढलेलं आहे. हे फक्त समाज सेवा करायची, कारण मला वैयक्तिक मी अनेक भाषणामध्ये बोललेलो आहे, मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाहीये. इलेक्शन उभं राहायचं म्हणून हे सगळं मी प्रतिष्ठान ऑफिस चालू करत नाहीये किंवा शाखा उघडत नाहीये. हे फक्त समाजसेवेसाठी आपण करतोय. त्यामुळं येणाऱ्या आपण प्रत्येक तीन महिन्याला चार महिन्याला आपण रोजगार मेळावा घेणार आहे. आता आपण महाराज साहेबांच्या वाढदिवसाला मी डिक्लेअर केलं रोजगार मेळावा घेऊ, पण महाराज साहेबांचा वाढदिवस आपण कॅन्सल केला आता अजितदादा गेल्यामुळे. त्यामुळं हा रोजगार मेळावा आपण मार्च महिन्यात घेतोय आणि खूप मोठ्या प्रमाणात घेतोय. काही राजकीय लोक रोजगार मेळावा घेतात, पण नावाला रोजगार मेळावा घेतात, तसा रोजगार मेळावा माझा नाही, लक्षात ठेवा. माझा दैवताचा आशीर्वाद मला आहे, माझ्या महाराजांना शोभेल असा रोजगार मेळावा घेणार आहे मी, जेणेकरून माझ्या साताऱ्यात राहणाऱ्या माझ्या माझ्या लहान मुला मुलींना तिथं रोजगार मिळावा, त्यांना नोकरी मिळावी, यासाठी आपण रोजगार मेळावा घेतोय. मार्चमध्ये आपण रोजगार त्यावेळेला मी डिक्लेअर करेन आणि त्यावेळेला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांना कळवू रोजगार मेळावा आपण घेतोय. त्याच्याबरोबर अनेक आपण सामाजिक संकल्पना खूप घेतलेल्या आहेत, खूप चालू करतोय आपण. आता इलेक्शनमुळे आचारसंहितेमुळे आपण थांबलेलो, आता उद्या निकाल आहे इलेक्शनचा. मी राजकीय नाही त्यामुळे मी आज रात्री निघून जाणार, त्यामुळे राजकीय नाही आहे. कोणी आला कोणी गेला तरी मला काय नाही, काय दोन्ही साईडचे हरलेला आहे माझा भाऊ असेल, निवडून आलेला माझा भाऊच असेल. त्यामुळे मी इलेक्शन तुम्हाला माहित नाही, इलेक्शनचा निकाल लागल्यावर मी त्या दिवशी इथून गेलो, दुसऱ्या दिवशी मी दुबईला गेलो, कारण मी माझ्या सदर बाजारमधल्या माता भगिनींना मी आशीर्वाद दिलेला, मी त्यांचा आशीर्वाद घेतला, मी त्यांना मी एक वचन दिलेलं. माझ्या सदर बाजारातल्या माता भगिनींना मी एक वचन दिलं होतं की माझे दोन उमेदवार निवडून आणा, मी तुम्हाला या सदर बाजाराचं सोनं करेन आणि सोनं मी शंभर टक्के करणार आहे. त्याची सुरुवात मी आज प्रतिष्ठानच्या ऑफिसपासून केली, लक्षात ठेवा. रोजगार तर मिळणार. तुम्ही जसं भोसले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठेही महाराष्ट्रात नाही, भारतात कुठेही काय काम असेल तर प्रतिष्ठानमध्ये या, मला फोन करा. आणि मी सदर बाजाराच्यासाठी नाही तर मला कोणताही अननोन फोन जरी आला तर प्रत्येकाचा फोन मी उचलतो. बिझी असेल कुठं तर दहा वीस मिनिटांनी मी पुन्हा कॉल करतो. पण काही माझे असे मित्र आहेत की लगातार दहा पंधरा वेळा फोन करतच बसतात. चालेल तेवढं आता काय काय भगिनी पण माझ्या अशा आहेत, काही भाऊही माझे आहेत की लगातार दहा पंधरा फोन करतात. त्याला काय त्याला काय माहिती मी मीटिंगमध्ये बसलोय. कारण मी व्यावसायिक माणूस लक्षात ठेवा, मी व्यवसायामध्ये जेवढे लोकांशी भेटीगाठी बाहेर करेल, माझा संपर्क जेवढा बाहेर वाढेल त्याप्रमाणेच मी लोकांना नोकरी लावू शकतो. पुण्यामध्ये I T पार्कमध्ये जर कोणाला नोकरी हवी असेल, त्यांचा पोस्ट, त्यांचं एज्युकेशन झालं असेल तर मला आवर्जून तिथे उद्याच्या उद्या तिथं सीव्ही द्यायची, वैभव पोदाराजवळ सीव्ही द्यायची किंवा तुमचा बाहेर द्यायचं लगेच अर्जंट द्या. कारण तीस ते पस्तीस कंपन्यांमध्ये खूप माझा चांगला संपर्क आहे पुणे हिंजवडीमध्ये, तिथे आपण करू. तुम्ही माझा एक शब्द मी सदर बाजारच्या लोकांना दिलेला तोच मी आज शब्द देतोय की हे सदर बाजार तर आहे, Satara सोडा, पुणा सोडा, मुंबई सोडा, या जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही सांगा, माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वाद आशीर्वादाने जगात सगळ्या ठिकाणी संपर्क आहे, फक्त आयलँड सोडून. काही आयलँडवर मानवी माणूसच राहत नाहीत, काही आधी मानव राहतात, असे पण जिथं आपल्याला माहिती आहे काही लोकच राहत नाहीत. तुम्ही कुठेही सांगा, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला नोकरीसाठी उपलब्ध आहे, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आणि आपण तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला बरंच काय बोलायचं आहे, पण सगळेच एका ठिकाणी बोलता येत नाही. बुधवारी मला तुम्ही सर्वांनी साथ द्या पत्रकार बंधूंनो. आपल्याला बुधवारी एस पी साहेबांना निवेदन द्यायचं आहे, कारण हे व्यसनाला तरुण पिढीला रोखणं खूप गरजेचं आहे. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल. तुमच्या सर्वांची उपस्थिती, तुमच्या सर्वांचं आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने मला प्रेरणा मिळते आणि ह्या प्रेरणेने माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे सर्व आपण झंझावात उभा करतोय, त्यातून मला ऊर्जा मिळते, जेणेकरून मला लोकांची सेवा करायची आहे. बस हेतू काय नाही, लोकांचे आशीर्वाद पाहिजे, माझ्या महाराज साहेबांना आशीर्वाद पाहिजे तुमच्या सर्वांचा, बस बाकी काय नको यातून मला लक्षात ठेवा. आणि मगाशी इथं आपल्या मनीषाताईंचं राहिलं, मनीषाताई साळुंके तुम्ही उपस्थित राहा आहात, तुमचे स्वागत करतो. तुमचं नाव घ्यायचं माझं राहून गेलं, त्याही इलेक्शनला उभे होत्या, पण असं मी काय कोणत्या पक्षाचं नाही, त्या काँग्रेसमधून उभ्या होत्या, आमचे विशालजी भाजपातून उभे होते.
सागरजी त्यांच्या मातोश्री उभ्या होत्या, त्यांच्या पत्नी उभ्या होत्या, आमचे मयूरजी अपक्ष उभे होते, विशालजीच्या आई अपक्ष उभे होत्या. तर मी कोणत्या पक्षाचा नाही आहे. आणि मी दुसरं एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं की कोणत्याही जातीवादी पक्षांसाठी किंवा जातीवादी संघटनांसाठी कोणी काम करू नका. माझी हात जोडून नम्र विनंती आहे, कारण मी समाजसेवकही आहे आणि देशसेवकही आहे, लक्षात ठेवा. देशसेवक आहे मी सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत, पण देशासाठी खूप गोष्टी करतो मी परदेशात राहिल्यावर. तर माझ्या काही आज दुपारी माझ्या काही वाईच्या मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं तयार केलेलं आहे, तर आपण बुधवारी ते गाण्याचं महाराजांना आपण ऐकवणार आहे, तेही आपण गाण्याचं लॉन्चिंग करतोय. माझ्या मला खरं अभिमान वाटतो मुस्लिम मावळ्यांबद्दल की मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं केलं तयार ना की म्हणजे जे आता आपलं गाणं रक्षित प्रतिष्ठानचं आहे त्याच्यापेक्षाही सुंदर त्यांनी गाणं तयार केलेलं आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो मी. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, असेच तुमचा आशीर्वाद, तुमची साथ मला द्या, तुमचा साथ द्या मला. मी असाच समाज कार्य करण्यासाठी कायम तुमच्याबरोबर उपस्थित आहेत. आपण सर्व उपस्थित राहिलात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Satara, जय उदयनराजे.